नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की वसू शार्दूलला सांगत असते की आयुष्यात आज मला पहिल्यांदा बळ आल्यासारखं वाटतंय. तुला काय कळणार आहे प्रेम म्हणजे काय असते ते, त्यासाठी तुला खरं प्रेम करावं लागतं जे तू कधीच केलं नाहीस. पण आता ह्या खऱ्या प्रेमाची काय किंमत असते ना हे मी तुला लवकरच दाखवून देईन. आणि शार्दूल, आता मी कशालाच घाबरत नाही, हे तुला वसूचं चॅलेंज आहे असं म्हणून ती त्याला धमकावून निघून जाते. इकडे बनी रूममध्ये झोपलेला असतो. तो अचानक उठतो दचकून आणि रडायला लागतो. आई कुठे आहेस तू, कुठे आहेस तू? वसुंधरा घरात नसते, कारण ती आकाशला घालवायला बाहेर गेली असल्यामुळे घरात कोणीच नसतं. तिकडे तिचे आई-बाबा येतात आणि त्याला सावरण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा बनीला असं वाटतं की त्याची आई त्याला सोडून गेली आहे, म्हणून तो आईबाबांपाशी आजीबाबांपाशी आपल्या आई कुठे आहे याचा हट्ट करत असतो. तो म्हणतो की कुठे गेली आई, अशी कशी गेली मला सोडून? तेव्हा वसू बाहेरून येताना दिसते. बनी उठतो आणि रडत वसूला मिठी मारतो, म्हणतो की आई तू कुठे गेली होतीस, कशाला गेली होती? वसू म्हणते की अरे बाळा, मी तुला सोडून कधीच कुठेच जाणार नाही, इथेच गेले होते थोड्या वेळासाठी. बनी म्हणतो की तू थोड्या वेळासाठी तरी का गेली होती? तू म्हटलेली ना मला कधीच सोडून जाणार नाही, मग तुम्हाला थोड्या वेळासाठी सुद्धा सोडून जायचं नाही. बनीला घाबरलेलं बघून वसू त्याला मिठी मारते आणि म्हणते की नाही बाळा, कुठेच नाही जाणार. इकडे सकाळ होते. इकडे सकाळ होते. सकाळ झाल्यानंतर सगळेजण टेबलवर नाश्ता करत बसलेले असतात. अखिल काहीच बोलत नाहीत. जयश्री आणि माधवराव अखिलला काहीतरी बोला, तुम्हाला अशी गप्प बसलेलं बघायची सवय नाहीये, या कानांवर काही शब्द पडू द्यात असं म्हणून त्यांची मस्करी करत असतात. पण अखिल गप्पपणे नाश्ता करत असतो. तिकडून आकाश येतो. आकाश आल्यानंतर नाश्ता करायला बसतो. आल्यानंतर तो सगळ्यात पहिल्यांदा माफी मागतो की काल जे काही झालं त्यासाठी खरंच सॉरी. घरातले म्हणतात की ठीक आहे आकाश, आता त्या विषयावर चर्चा नको. तो अखिलकडे बघतो. अखिल गपचूप खाली मान घालून बसलेला असतो. आकाश अखिलला सुद्धा सॉरी म्हणतो की मी तुला जे काही बोललो त्यासाठी खरंच अखिल माफ कर, मी थोडं समजून घ्यायला हवं होतं. तू जे काही केलं ते बिझनेसला चांगला प्रॉफिट व्हावा म्हणूनच केलं. सॉरी, तू बरोबर बोललास, कोणी येऊन जाऊन फसवतं मला आणि वसुंधरांचा सगळा राग मी तुझ्यावर काढला. अखिलला वाईट वाटतं की आपण असं दादाला का बोललो, म्हणून तो सुद्धा सॉरी बोलतो आणि म्हणतो की दादा मीही सॉरी तुला, मी पण तुला असं बोलायला नको होतं. तेव्हा अखिल म्हणतो की सॉरी अखिल, हे परत होणार नाही आणि आता तू मोठा झालायस, मी हे बोलणं बरोबर नाही आहे. अखिल आणि आकाशमधील भांडण मिटतं. जयश्री आणि माधवराव हसतात. माधवराव म्हणतात की आम्हाला माहीत होतं तुमच्या दोघांच्या भावांमधलं हे भांडण जास्त दिवस टिकणार नाही. हे भांडण मिटलेलं बघून तनयाला अजिबात आवडत नाही, ती आतमध्ये जाते. तेव्हा ती तोंडवाकडं करून बसते. अखिल म्हणतो की दादा माझा नाश्ता झालाय, आपण दोघं एकाच गाडीतून जाऊ, तुझा नाश्ता झाला की मला सांग.
तेव्हा तो आतमध्ये हात धुवायला गेलेला असताना तनया लगेच मागे जाते आणि म्हणते की हे काय अखिल तुझं हे नाटक मला अजिबात आवडलेलं नाही. अखिल म्हणतो की का, काय झालं? काहीच नाही अगं, दादा आहे ना तो माझा, आणि दादा तो मला बोलू शकतो, रागावू शकतो, तो मला सॉरी म्हटला ना. तनया म्हणते की ओ म्हणजे ह्यांचं हे नवीन नाटक आहे, तुला त्याच्याच हाताखाली आयुष्यभर काम करायचं आहे का? तुला आता तुझा निर्णय घ्यावाच लागेल, जर तू तुझं तुझं सेपरेट केलं नाहीस तर मी इथे राहणार नाही, आपलं जे ठरलंय तेच झालं पाहिजे, असं म्हणून तनया निघून जाते. अखिलला काय करावं काही कळत नाही. सकाळी सगळेजण इकडे वसूच्या घरी बसलेले असतात. वसू आईबाबांशी बोलत असते, तिला जरा काळजी वाटत असते. तेवढ्यात बनी बॅग भरून येतो आणि चल नाही जायचं ना असं म्हणतो. वसू म्हणते की अरे कुठे जायचंय बाळा? बनी म्हणतो की अगं तू तर म्हटली होती ना बाबाच्या घरी जायचंय. वसू बनीला म्हणते की अरे बाबा आपल्याला स्वतः न्यायला येणार आहे, पण आत्ता नाही, आपण थोड्या दिवसांनी जायचं. बनीचा मूड हाप होतो. तो म्हणतो की काय आई तू दरवेळेस अशीच बोलते आणि नेत नाही. वसू त्याची समजूत काढण्यासाठी त्याला समोर बसवते आणि बोलते की हे बघ बाळा, तू तर आता इथे आहेस, मग तू बाबाला मिस करतोस ना, जर तू बाबासोबतच असता तर बाबाला तू मिस केलं असतंस का? बनी नाही म्हणतो. तेव्हा वसू म्हणते की बाळा नक्की आपल्याला बाबा न्यायला येतील, तू काळजी करू नकोस. बनी खुश होतो आणि तो आपल्या खेळायला जातो. सकाळी सकाळी सगळेजण ऑफिसमध्ये बसलेले असतात, आपल्या कामाची लिस्ट वाटून घ्यायची चाललेली असते. अखिल मात्र तनयाने सांगितलेल्या विचारातच बुडलेला असतो. तेव्हा आकाश अखिलला त्याचं काम करून देत असताना म्हणतो की अखिल तुझं लक्ष कुठे? अखिल म्हणतो की सॉरी दादा, माफ कर, पण तुला राग येणार नसेल तर मला एक विचारायचं होतं. आकाश म्हणतो की विचार ना. तेव्हा अखिल म्हणतो की दादा मला माझं वेगळं काम करायचं आहे. आकाश म्हणतो की काय झालं, तुझा अजून माझ्यावरचा राग गेलेला नाही आहे का? अखिल म्हणतो नाही दादा, रागाचं काही नाही, पण आता खूप दिवस झालं, बास आता तुझ्या हाताखाली मी किती दिवस काम करणार, ग्रॅज्युएशन झालं, अनुभव मिळावा म्हणून मी तुझ्या हाताखाली काम पण केलं, पण आता मला माझं माझं वेगळं काम करायचं आहे. भास्कर दादाचं ठीक आहे रे, तो पूर्ण अकाउंटिंग सांभाळतो म्हणून त्याचं त्याचं सेपरेट चालू आहे, पण माझं काय, मी तर तुझ्याच हाताखाली काम करतो ना. आकाश म्हणतो की अरे तुला अनुभव यावा म्हणूनच मी म्हणतोय ना, बाकी काही नाही. मला असं वाटतं तू थोडे थोडे दिवस अजून अनुभव घे आणि मग चालूच कर ना. अखिल म्हणतो की बास ना दादा, किती अनुभव घ्यायचा आहे, आता येतं मला, मी माझे माझे प्रोजेक्ट्स लीड करू शकतो, तू माझ्यावर विश्वास तरी ठेवून बघ, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? आकाश म्हणतो की अखिल माझा तुझ्यावर विश्वास आहे, पण आता ती योग्य वेळ नाही आहे, कारण आपण आधीच एवढं मोठं लोन घेतलं आहे, ते आपल्याला रिटर्न करायचं, आपल्याला प्रॉफिटमध्ये राहायचं आहे, आपल्याला आता रिस्क घेऊन फायदा नाही आहे. अखिल त्याला समजावतच असतो. तेवढ्यात लकी येतो. लकी आल्यानंतर आकाश शांत बसतो. लकी म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला माझ्यासमोर काही बोलायचं नसेल तर मी जातो, मला तसाही काही आता एवढा इंटरेस्ट नाही आहे, मला माहीत आहे आकाश सर तुम्ही रागवलाय.
तो निघून चाललेला असतो. आकाश थांबवतो, म्हणतो की तसं काही नाही आहे. मग लकी म्हणतो की मग मलाही कळू द्या ना काय झालंय. तेव्हा अखिल म्हणतो की अरे मला माझं माझं सेपरेट काम करायचं आहे, मला माझे सेपरेट प्रोजेक्ट्सवर लीड करायचं आहे. लकी म्हणतो की वा, चांगलंच आहे ना आकाश सर, ह्या अर्थाने आपल्याला फायदाच होऊ शकतो. जर अखिलने त्याचे त्याचे प्रोजेक्ट्स लीड केले तर आपला लोड कमी होतो, आपल्याला नेहमीपेक्षा 4 पट फायदा जास्त होऊ शकतो. एकदा विश्वास ठेवायला काय हरकत आहे. अखिलने लगेच आपली लकीने बाजू घेतल्यामुळे अखिल दादाच्या मागे लागतो. दादा एकदा विश्वास तर ठेवून बघ, फक्त मला 3 प्रोजेक्ट्स दे, मी किती व्यवस्थित काम करतो ते फक्त तू बघ, तुला नक्की आवडेल, एकदा विश्वास ठेव. आकाशला अखिल एवढा मागं लागला असल्यामुळे तो सुद्धा तयार होतो. तो म्हणतो की ठीक आहे, होऊ दे तुझ्यासारखं अखिल. तेव्हा अखिल त्याचे सेपरेट आपले 3 प्रोजेक्ट्स आपल्याला जे हवे ते निवडून घेतो. आकाश आणि अखिल मिठी मारतात. लकी मनासारखं होतं. तो बाहेर येतो. बाहेर आल्यानंतर विशाखाला फोन लावून सांगतो की आपलं काम झालंय. विशाखा म्हणते की अरे वा, मला वाटलं होतं तू हे नक्की करशील. तेव्हा लकी म्हणतो की हो. तेव्हा विशाखा म्हणते काही त्याने प्रॉब्लेम ड्रामा क्रिएट केला नाही. लकी म्हणतो की केला ना, का नाही करणार तो ड्रामा क्रिएट, पण मी असताना हे होऊ शकतं का? अखिल आता वर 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 जात राहणार आणि आकाश खाली खाली येत राहणार. तेव्हा विशाखा म्हणते की मी सुद्धा तुझी पूर्णपणे सोय केलेली आहे. त्या वसुंधराला या सगळ्यांच्या आयुष्यातून कसं गायब करायचं हे मला चांगलंच माहिती आहे. तू तुझं काम कर, मी तुझं काम व्यवस्थित करते, असं म्हणतात. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. आपल्याला पुढच्या एपिसोडमध्ये पाहायला भेटणार आहे की जयश्रीने आकाशच्या समोर पेपर ठेवते आणि त्याच्यावर सही करायला लावते. आकाश पेपर बघतो तर ते डिवोर्स पेपर असतात. हे बघून आकाश आईला विचारतो की आई हे काय? जयश्री म्हणते की हो, तो याच्यावर सही कर आणि मोकळं हो. वसुंधरेने आधीच सही केलेली आहे, त्यामुळे जास्त दिवस नको लावायला. आकाश ते पेपर बघतो. आकाशला सही करायचं की नाही ह्याचं टेन्शन आलेलं असतं. त्याचं वसुंधरावरचं अजूनसुद्धा प्रेम गेलेलं नसतं. इकडे वसुंधराला खूप मोठा धक्का लागलेला असतो, कारण काही ते कळलेलं नाही आहे. ती आपली रस्त्याने अशीच चाललेली असते, तिला गाडी आडवी येते. आता पुढे काय होतं हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.